आणि नाणेघाटामध्ये रानभाजी महोत्सव भरलेला आहे.
हातात खेळत बायम्या लावली तुळस.
या रानभाजी महोत्सव आपण आदिवासी संस्कृतीच्या काही कला सुद्धा पाहणार आहोत. तसं इथे देशी जनावरांचं सुद्धा प्रदर्शन भरलेलं आहे.
त्यानिमित्ताने आमचा एक छोटासा प्रयत्न आहे यावर्षी. तर आम्हाला असं वाटतं का भविष्यात याच्यापेक्षा अजून मोठं प्रदर्शन व्हावं. आणि इथं असं बक्षिसांचं असं नियोजन आहे का बुवा, जो शेतकरी आहे तो किती मनापासून जनावर सांभाळतो, त्याला खायला काय घालतं, त्यांची व्यवस्था कसा करतो, ह्या बेसवरती आम्ही इथं बक्षीस काढणार आहोत.
या रानभाजी महोत्सवामध्ये जंगलातल्या रानभाज्या तर मिळतातच, परंतु ह्या भागामध्ये असणाऱ्या देशी गाई आणि देशी गाईपासून मिळणारा गोबर असेल, त्याप्रमाणे त्यांचं दही असेल, तूप असेल, खवा असेल, हे सगळे पदार्थ या ठिकाणी विक्रीसाठी आलेले आहेत.
तुमचा बचत गट दिसतोय, तुम्ही किती जणी आहात सगळ्या?
10 जणींचा बचत गट आहे.
सगळ्या आलेल्या आहेत का?
सगळ्या आल्यात.
नमस्कार, मी श्रावणी. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Baymanusमध्ये. आणि आज आपण आलेलो आहोत नाणेघाटामध्ये रानभाजी महोत्सवासाठी. चला तर मग माझ्यासोबत आपण रानभाजी महामहोत्सवामध्ये फेरफटका मारूया. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय घोडेगाव, कृषी विभाग, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा, वन विभाग जुन्नर, चाइल्ड फंड इंडिया आणि घाटघर ग्रामपंचायत यांच्या सहकार्याने ऋषिकेश परिवाराच्या वतीने आदिवासी रानभाजी आणि पारंपरिक खाद्य महोत्सवाचे आज जुन्नर तालुक्यातील नाणेघाट येथे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये आयोजित केलेल्या भव्य पशु प्रदर्शनात बैल, गावठी गाय व अन्य जनावरे यांचा सहभाग नोंदवण्यात आला होता. सुदृढ जनावरांसाठी बक्षीस योजना राबवण्यात आली होती. यासोबतच पाककला स्पर्धासुद्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. यामध्ये सहभागी होणाऱ्यांना सुद्धा बक्षिसे देण्यात आली. यासोबतच लेझिम मंडळ स्पर्धासुद्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. शालेय विद्यार्थ्यांचं सांस्कृतिक लोकनृत्य कार्यक्रमाचे सुद्धा यावेळी सादरीकरण करण्यात आले. या महोत्सवात चाव्याचा बहार, कुरडूची भाजी, आघाडा, शेवळा, कुलूची भाजी, भारंग, मायाळू, कापाळफोडी, दिंडा भाजी, करटोली, टाकळा, चिचुरडी, करटुली, वेलवर्गीय रानआळू अशा सुमारे 20 ते 25 प्रकारच्या विविध रानभाज्या मांडण्यात आल्या. या प्रदर्शनात आवाज घुमला तो ग्रामीण आदिवासी शैलीतल्या संस्कृती जपणाऱ्या गावगाण्यांचा.
आपल्यासोबत एक आजी आहेत आणि आजींनी सुद्धा बऱ्याच भाज्या आणलेल्या आहेत आणि त्यातलीच ही एक भाजी, याला चिचुरडी म्हणतात. हे मी खाणार आहे आणि खाल्ल्यानंतर तुम्ही माझे एक्सप्रेशन बघा आणि आपण आजींना पण या भाज्यांबद्दल विचारूया.
कडू आहे जरा. आजी, कोणत्या कोणत्या भाज्या आणलेल्या आहेत तुम्ही?
चायची भाजी आणली असे,
तर दाखवता.
कुरडूची भाजी आणली असं, चित्रोकाची भाजी आणली, गवती काळूच्या मुळे आणल्यात, चिचुरडा आणली, परत रगाटरोडीची साल आणली,
ही कोणती भाजी?
कुरडूची भाजी.
आणि ह्या भाजींचा उपयोग सांगा. ह्या भाजी
या उपयोगाचं काय आहे माहिती आहे का, हे चिरायची बारीक आणि त्याच्यावरती मुतखडा असतो ना, मुतखडा त्याची नाहीसा होतं मुतखडा.
आणि ही साईची भाजी,
ही चायची भाजी आयुर्वेदिक असते. हा,
त्याने काय होतं आपल्या शरीरासाठी चांगलं?
ते शरीरामध्ये आपलं साफ होत आहे शरीरामध्ये चांगलं. हा, याच्यामध्ये ना अंगामध्ये चमका निघत असतील ना, हे चमका दूर होत आता. आणि याने ना चमका होत असेल ना, त्याने पण ताप येत नाही याने. आणि हे चिचोडा आहे ना, आपलं पित्त होत आहे, पित्त नाहीस होत आहे याने.
आजी, आता तुम्हाला एवढ्या सगळ्या भाज्यांबद्दल माहिती आहे, तुमच्या पद्धतीत एखादं गाणं म्हणून दाखवलं तर चालेल, सांगा.
हसत खेळत बायम्या लावली तुळस, हसत खेळत बायम्या लावली तुळस, लावली तुळशीचा मूळ माझ्या विठ्ठलाचं कुळ, तुळशीचा मूळ माझ्या विठ्ठलाचं कुळ, हातात खेळत बायम्या लावली तुळस, हातात खेळत बायम्या लावली तुळस, तुळशीच्या काड्या माझ्या विठ्ठलाच्या माड्या, तुळशीच्या काड्या माझ्या विठ्ठलाच्या माड्या, हातात खेळत बायम्या लावली तुळस, हातात खेळत बायम्या लावली तुळस. तुळशीचा पान
आजी, खूप खूप छान आवाज आहे आजी तुमचा.
तुळशीचा पान माझ्या विठ्ठलाची आन, तुळशीचा पान माझ्या विठ्ठलाची आन, हातात खेळत बायम्या लावली तुळस, हातात खेळत बायम्या लावली तुळस.
आपल्यासोबत बाबा सुद्धा आहेत. आणि बाबा, तुम्ही किती वर्षांपासून येत आहे? तुम्हाला लोकांचा प्रतिसाद कसा भेटतो?
4 वर्ष येतोय.
लोकांचा प्रतिसाद भेटतो का चांगला?
हा, सगळं करतोय.
आणि तुम्ही भाज्या ह्या शोधून आणता की तुमच्या घराच्या आसपास?
नाही नाही, आम्ही शोधून आणतो, रानातून शोधून आणतोय. हा,
आदल्या दिवशी की तुम्हाला 2-4 दिवस आधी तयारी?
2 ते 3 दिवस जायला लागतंय शोधायला, तेव्हा एवढी भाज्या मिळतात, एकदम नाही ना मिळू शकत. असं.
जशा रानभाज्या गोड आहेत तशी या महोत्सवातली माणसं सुद्धा गोड आहे. तुम्ही आत्ता पाहिलंच, आजीने आपल्याला त्यांच्या गोड आवाजामध्ये गाणं म्हणून दाखवलं. आणि आपण अजून पण फिरणार आहोत, वेगवेगळ्या स्टॉलवर जाऊन बघणार आहोत वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या किंवा कंदमुळे जे काय असेल आपण बघूया.
आणि इथे आहे रानभाज्यांचा महामहोत्सव, जिथे अनेक लोक विविध विविध ठिकाणावरून आलेले आहेत आणि रानभाज्यांचं महत्त्व लोकांना सांगतात आहे किंवा ज्या आपल्या भाज्या आपल्याला माहिती नाही, ज्या सह्याद्रीमध्ये मिळतात त्यासुद्धा इथे आणलेल्या आहेत. आपण आहोत एका मावशींच्या स्टॉलवर आता आणि त्या मावशींनी इथे बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बनवून आणलेल्या आहेत आणि भाकरीसुद्धा त्या इथे बनवून देतात ते. मावशी, तुमचं नाव सांगा आणि तुम्ही कुठून आला आहात?
माझे नाव सुनीता बाळू शेळकंदे. मी चावंडवरून आले. महिला बचत गट चावंडा देवी. हा, माझ्याकडे 9 प्रकारच्या भाज्या आहेत. सायरदोडे, चिचुरडे, कोळुसण्याची भाजी,
अनेक मान्यवर मंडळी, मग त्याच्यामध्ये
कुरडूची भाजी, डांगर भाजी,
नंतर रोटरी क्लब असेल,
कोळसण्याची भाजी, चायाचं बार आणि करंजे.
या कोणत्या
सायर दोडे आहेत ना, हे आपल्या शरीराचं कॅल्शियम कमी होते ना त्याच्यासाठी, आणि चिचोडे आहेत ना पित्तासाठी, आणि कुरडूची भाजी आहे ना आपले पोट साफ होते त्याने आणि मुतखडा राहतोय.
आम्हाला खूप आनंद वाटतो की आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झाला.
आणि तरवट्याची भाजी आहे ना ही सांधेवातासाठी असते.
ग्रामस्थांच्या
आणि डांगरवडी आपण औषधी खातोयच ना डांगराची भाजी.
लहान थोर आणि
आणि ह्या सगळ्या रानातल्या भाज्या.
आपला धन्यवाद व्यक्त करतो.
तुम्ही पहिल्यांदाच आला आहात महोत्सवात का आधी सुद्धा आला?
आम्हाला 3 वर्ष झाले. 3 वर्ष आम्ही येतोय. आम्हाला खूप व्यवस्थित प्रतिसाद भेटतोय.
आणि ह्या भाज्या तुम्ही इथे येऊन बनवल्या की घरून बनवून आणल्या?
आम्ही घरून बनवून आणल्या रानभाज्या आणि इथे येऊन फक्त भाकरी बनवल्या.
म्हणजे भाकरी वगैरे इथे भाज्या तुम्ही बनवून आणलात. मावशी, तुमचं नाव सांगा आणि तुम्हाला कसं वाटतं, 3 वर्षांपासून तुम्ही या महोत्सवामध्ये सहभागी होताय आणि लोकांचा एवढा चांगला प्रतिसाद भेटतो, तुम्हाला कसं वाटतं?
नमस्कार, माझे नाव चांगुना मनोहर वायळ. आम्ही चावणगाववरून आलो आहोत. आम्ही 2 दिवसात रानभाज्या आमच्या रानातून शोधून आणल्या, शोधल्या, आमच्या काही घरी नाही त्या, आणि ते मग आम्ही बनवल्या आणि ते आयुर्वेदिक आहेत नाही का, आपल्या आजारावरती, मुतखड्यावर, आपिंड्यावर, कॅन्सरवर, डायबिटी, ह्या सगळ्या रानभाज्या आपल्या चांगल्या औषधी आहेत. आणि आम्हाला
तुम्हाला कसं वाटतं की तुम्ही 3 वर्षापासून येता, ते लोकांचा प्रतिसाद वगैरे भेटतोय आणि भाज्या तुम्ही घरून बनवून आणता, मग तुम्हाला आधी तयारी वगैरे कशी करावी लागते?
आम्हाला आधी तयारी आम्हाला रानामध्ये शोधावं जावं लागतं, मग ती शोधून आणतो आम्ही आणि मग घरूनच बनवून आणतो आणि मग आम्हाला लोकांचा प्रतिसाद पण चांगला असतोय, आमचा व्यवहार पण चांगलं, म्हणजे आम्हाला हे बचत पण भेटते चांगली, इन्कम चांगलं भेटते.
आपल्यासोबत अजून एक मावशी आहेत. मावशी, तुम्हाला कसं वाटतं, तुम्ही सुद्धा इथे यांच्यासोबत काम करता, या भाज्या वगैरे विकता, भाकरी बनवताय तुम्ही इथे, तुम्हाला कसं वाटतं हे काम करताना?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतं. तुमचं नाव काय?
मंगल दोंडू शेळकंदे.
तुम्ही सुद्धा 3 वर्षांपासून येतात की तुम्ही आता आता?
पहिलंच वर्ष आले.
पहिलंच वर्ष आहे का तुमचं? तुमचं कसं एक्सपिरियन्स राहिला मग?
आमचं पण आमचं बचत गट आहे ना, आमच्या सगळं महिलांचं सहकार्य असतं हे.
तुम्ही चौघीच जणी आहे की अजून पण आहेत?
नाही, चौघीच आहेत आम्ही.
आपण अजून एका स्टॉलवर आहोत आणि या स्टॉलवर तुम्हाला आळूवडी सुद्धा बघायला मिळतील आणि त्यासोबत मासे सुद्धा आहेत. आणि मावशी, काय सांगाल, ही कोणती आळू आहे आणि
ही आळूची भाजी आहे ना, झाडावर येतात आळूची पानं, ही जमिनीवरची नाही, प्युअर गावठी. वर झाडावर वेल जातो आणि तिथं आळूची पानं येतात, त्याची ही भाजी.
हे मासे कोणते आहेत?
मासे इथं गावच्या नदीतलेच, इथलेच.
तुमच्याकडे घरी आहे ही आळू की तुम्ही रानातून शोधून?
रानातून शोधून आणली.
आणि आपण मगाशी जी चाईची भाजी पाहिली त्या चाईचा हा बार आहे, पूर्ण वेलासारखा हा बार येतो.
या रानभाजी महोत्सवामध्ये आपण आदिवासी संस्कृतीच्या काही कला सुद्धा पाहणार आहोत. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, मुली तयार होऊन आलेल्या आहेत लेझिमसाठी. तिकडे सुद्धा काही बायकांचं भजनी मंडळ वगैरे आहे, ते तयार करतात आहे. आणि आपल्यासोबत इकडे बाबा आहेत, त्यांचा ते काहीतरी घेऊन आले, आपण विचारूया, मला पण माहिती नाही. बाबा, हे काय आहे आणि कसं सादर करतात?
हो, गोपाचं लेझीम मंडळ आहे, तो गोप घालणार आहेत आम्ही असे जण.
गोफ घालणार.
हां,
या बायांसोबतच हे चालू राहणार की हे वेगळं?
हे वेगळं आहे. हो हो.
किती तुम्ही सगळे किती लोक आहात तिथे?
30 लोक आहेत. हो.
आणि तुमचं गाव कोणतं, तुम्ही कुठून आले?
आम्हाला खैरे, खैरे, हां, खैरे, खैरे, खैरे तालुका.
तुम्ही काय सांगाल, म्हणजे हे फक्त तुम्ही एखाद्या उत्सवामध्ये सादर करता, यात्रेच्या वेळेस वगैरे, की तुमच्याकडे इतर काही?
इतर म्हणजे आम्ही गोपच घालतोय तिथं, त्याच्यामुळे मग काय नाही.
फक्त सणामध्ये?
हो हो.
तुम्ही किती वर्षापासून येताय?
आम्ही 10 वर्ष झालो.
तुमचा अनुभव वगैरे कसा?
हो, अनुभव आता.
आपल्यासोबत इकडे काही महिला सुद्धा आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा संवाद साधणार आहोत. आजी, काय सांगाल, तुमचं कसलं मंडळ आहे, तुम्ही काय सादर करणार आहात?
सांग.
तुमचं काय कसलं मंडळ आहे, तुम्ही काय सादर करणार आहात?
लेझिम पथक.
लेझिम गाण्यांमध्ये की तुम्ही नुसते लेझिम खेळणार आहे? गाणी पण म्हणणार आहात की लेझिम?
नाही, गाणी नाही म्हणणार, लेझिम पथकच आहे.
तुम्ही पाहू शकता मागे भरपूर जणी सुद्धा आहेत. आणि मावशी, तुमचं कितवं वर्ष आहे, तुम्ही किती वर्षापासून लेझिम खेळता?
आता यंदाच पहिलंच वर्ष.
पहिलंच वर्ष आहे.
सर्व मान्यवरांना, सर्व पाहुण्यांना, सर्व
इकडे सुद्धा आपल्या काय मावशी आहेत, त्यांना सुद्धा विचारूया आपण. मावशी, तुम्ही काय सादर करणार आहे आता?
लेझिम खेळणार आता.
लेझिम खेळणार. तुम्ही पण लेझिमच खेळणार?
आम्ही गोप खेळतो.
तुम्ही दोन
या इथे मध्ये लेझिम होणार आहे, तरी बाकीच्या लेझिम पथकांना विनंती आहे आपण साईडला जायचं.
गाणी म्हणणार की फक्त गाणी म्हणणार की फक्त लेझिम?
गाणी पण म्हणतोय.
गाणी पण. ठीक आहे. तुम्ही पाहू शकतात खूप वेगळे वेगळे लोक सुद्धा आलेले आहेत, पर्यटक सुद्धा आलेले आहेत. ज्यांना काही माहिती नसतं, पहिलाच एक्सपिरियन्स, त्यांना सुद्धा आपण विचारू.
या रानभाजी महोत्सवामध्ये जसं वेगवेगळ्या भाज्यांचं प्रदर्शन भरलं आहे किंवा महिला लेझिम वगैरे खेळायला आल्या आहेत, तसं इथे देशी जनावरांचं सुद्धा प्रदर्शन भरलेलं आहे. तुम्ही पाहू शकता इथे कोंबडी आहे, वासरू आहे आणि आपल्यासोबत त्याचे आयोजक आहेत, आपण त्यांना विचारूयात. दादा, तुम्ही कसं नियोजन करता?
या ठिकाणी आपण रानभाजी महोत्सवाच्या निमित्ताने पशु प्रदूषणचा पण कार्यक्रम ठेवलेला आहे. जी आपली देशी जनावरं, गावठी जनावरं ज्याला म्हणतात, ती जनावरं या ठिकाणी आणलेली आहेत आणि यामध्ये आपण नंबर काढणार आहेत. ते 4 नंबर काढणार आहेत आणि ते त्यानुसार त्या प्रत्येक ज्यांची जनावरं आहेत त्या मालकाला आपण नंबरप्रमाणे पैसे वाटप करणार आहे आणि ज्यांना कोणता नंबर येणार नाही या ठिकाणी त्यांना आपण 300 रुपये प्रोत्साहन भत्ता म्हणून या ठिकाणी देणार आहोत. असं आमचं सर्व ग्रामस्थांचं या ठिकाणी आणि ऋषिकेश परिवाराच्या मार्फत ठरलेलं आहे.
तुमच्या सर्वांची जनावर आहे का कोणत्या एकटेच?
सर्व गावातली जेवढं आहे त्यांचे सर्वांचे जनावर.
सर्व या भागातील सर्व म्हणजे शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांची या ठिकाणी जनावरं या प्रदर्शनाच्या निमित्ताने आलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, हे वासरू आहे, ते 36 दिवसाचं आहे, फक्त 36 दिवसाचं हे कालवड आहे. अशा पद्धतीने भरपूर अशी जनावरं या ठिकाणी आलेले आहेत.
दादांनी आपल्याला सांगितलं की या प्रदर्शनामध्ये 4 नंबर काढले जातात, पण हे नंबर कशाच्या आधारे काढले जातात किंवा कोणत्या कोणत्या गोष्टी विचारात घेतल्या जातात नंबर काढताना, आपण दादांना विचारूया. कोणत्या कोणत्या गोष्टी दादा विचारात घेतल्या जातात हे नंबर?
आता बघा सर, आम्ही हे प्रदर्शन आपण या पहिलाच वर्ष आहे, आम्ही ट्राय करतो बाबा चला आपल्या आदिवासी भागामध्ये एक गावठी जनावरांचं संवर्धन पण झालं पाहिजे. त्या निमित्ताने आमचा एक छोटासा प्रयत्न आहे यावर्षी. तर आम्हाला असं वाटतं का भविष्यात याच्यापेक्षा अजून मोठं प्रदर्शन व्हावं आणि इथं असं बक्षिसांचं असं नियोजन आहे का बाबा जो शेतकरी आहे तो किती मनापासून जनावर सांभाळतो, त्याला खायला काय घालतं, त्यांची व्यवस्था कसा करतो, ह्या बेसवरती आम्ही इथं बक्षीस काढणार आहोत.
या रानभाजी महोत्सवामध्ये जंगलातल्या रानभाज्या तर मिळतातच, परंतु ह्या भागामध्ये असणाऱ्या देशी गाई आणि देशी गाईपासून मिळणारा गोबर असेल, त्याप्रमाणे त्यांचं दही असेल, तूप असेल, खवा असेल, हे सगळे पदार्थ या ठिकाणी विक्रीसाठी आलेले आहेत. आणि हे पहिलंच वर्ष आहे, यासाठी याचं नियोजन केलेलं आहे. जास्तीत जास्त देशी गाई आणि त्यापासून मिळणारं उत्पन्न ते लोकांना माहीत व्हावा, महाराष्ट्राच्या सर्व जनतेला हे कळावा, यासाठी हा नवीन उपक्रम या ठिकाणी आहे. ऋषिकेश परिवार आणि समस्त ग्रामस्थ घाटघर यांच्या सर्वच संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी आपण चालू करण्याचा प्रयत्न करू आहोत.
धन्यवाद दादा. तुम्ही पाहू शकता हा रानभाजी महोत्सव आहे, पण इथे सगळंच आपल्या सह्याद्रीबद्दल आपल्याला माहिती मिळताना दिसते. आणि माझ्या मागे आवाज येतो आहे, आता महिला लेझिम वगैरे सुरू झाले आहे, आपण पाहूयात.
आपण आहोत आपल्या दुसऱ्या स्टॉलवर रानभाजी महोत्सवामधल्या आणि इथे तुम्ही बघताय भाकरी बनतात आहे, इथे मासवडीचा रस्सा आहे आणि हे बघून तुम्हाला सुद्धा नक्कीच मासवडी खावी वाटली असणार. आणि रान महोत्सव म्हटलं की सगळा रानमेवा इथे येणार आणि भाज्या तुम्ही पाहू शकता, मावशींनी किती छान प्रेझेंटेशन केलं आहे. आळूवडी, मासवडी किंवा रस्सा असेल, तिकडे ते काका सुद्धा डायरेक्ट इथे बसून जेवतात ते गरमागरम. आणि मावशी,
जनजातीय परिषद सल्लागार, राज्यपाल नियुक्त सदस्य, महाराष्ट्र शासन.
काय सांगाल, तुम्ही इथे येऊन हे सगळं बनवताय, तुम्हाला काय काय तयारी करावी लागते येताना?
आम्हाला सगळं मसाले वगैरे अगोदरच तयारी करायला लागते, भाजून वगैरे आणावं लागतं, सगळ्या पूर्व तयारी करायला लागतात अगोदरच.
मग तुम्ही इथे येऊन हे सगळं बनवता आणि आदल्या दिवशी सगळे मसाले वगैरे तुम्हाला तयारी करायला लागते. किती
आम्ही सकाळी तयार करतो पहाटेचे.
किती वर्षापासून तुम्ही या महोत्सवामध्ये येताय?
आम्ही 2-3 वर्ष झाले येतो.
तुम्हाला प्रतिसाद कसा भेटतो?
चांगला भेटतो.
तुमचा बचत गट दिसतोय, तुम्ही किती जणी आहात सगळ्या?
आम्ही 10 जणींचा बचत गट आहे.
सगळ्या आलेल्या आहेत का?
सगळ्या आल्या.
तुम्ही काय सांगाल, तुमचा काय एक्सपिरियन्स आहे, तुम्हाला कसं वाटतं येऊन?
जलजंगल जमिनीचं जर संरक्षण झालं नाही, त्याच्यातून जे नैसर्गिकरित्या ज्या रानभाज्या आहेत त्यांचं प्रदर्शन तर या ठिकाणी होतच आहे.
बरं वाटतं, म्हणजे महिला बचत गटांच्या महिलांना म्हणजे काहीतरी आधार असा, त्याच्यामुळे चांगलं वाटतं.
ठीक आहे.
त्याचसोबत ती बनवण्याची जी कला आहे, नैसर्गिकरित्या बनवण्याची जी कला आहे ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
मावशी, इथे भात वगैरे सुद्धा दिसतंय, हे काय आहे हे
याच्यामध्ये कोणतेही
हे नाचणी आहे, नाचणी.
सांगण्यात?
अनैसर्गिक तत्व टाकली जात नाहीये.
हो.
तर या भागात जे पिकतं ते त्याच
त्यात नाचणीचा
नाचणीपासनं भाकरी केली जाते आणि लहान मुलांना जीवनसत्व असतं त्याच्यामध्ये, लहान मुलांना त्याची पेज वगैरे करून पाजतात.
भागात बनवलं जातं आणि त्याची जी चव आहे ती अगदी जिभेवर रेंगाळणारी चव आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आपण वेगवेगळ्या शहरामध्ये बघतो, पुण्या
आणि हा तांदूळ कोणता आहे?
हा तांदूळ वायसारे.
मुंबईसारख्या ठिकाणी बघतो की त्याला चव येण्यासाठी वेगवेगळे मसाल्याचे पदार्थ असतील, वेगवेगळी मिसळ असतील त्याच्यामध्ये टाकली जातात आणि त्याच्यानंतर ती भाजी बनवली जाते.
हा म्हणजे कोळंबा, म्हणजे आता त्याच्यामध्ये आता त्यांना नाव वायसार पडले, पण जुन्या लोकमध्ये त्यांना वायसार हे कोळंबा म्हणायचे.
पण आपण या ठिकाणी बघतो तर ही भाजी बनवताना याच भागात जे काही मसाल्याचं वाटण असेल किंवा जे जे या भागात मिळतं, आपण जेव्हा सुरुवातीला गेटमध्ये आतमध्ये एंट्री केली तेव्हा एंट्री करतानाच आम्हाला कोरा चहा दिला त्या ठिकाणी.
आणि हा आंबे मोर आहे. आणि हा इंद्रायणीचा तांदूळ आहे. हो. आणि मासवडी थाळी आहे. हा, त्याच्यामध्ये एक वाटी भात, दोन आलू वड्या आणि दोन मासवडी येते.
तो गवती चहा होता, त्या गवती चहामध्ये कावळीच्या मुळ्या टाकलेला आणि अतिशय सुंदर असं आहे.
किती रुपयाला तुम्ही ही थाळी?
आम्ही 100 रुपयाला थाळी लावली.
म्हणजे मला वाटते प्रकल्प अधिकारी घोडेगाव यांनी तो
फक्त व्हेज आहे की नॉन व्हेज सुद्धा आहे?
व्हेज पण आहे आणि नॉन व्हेज पण आहे.
सगळ्यांसाठी फ्री ठेवलेला आहे. जाताना एकदा प्रत्येकाने टेस्ट करून जावा.
चालेल. ही
आणि
तो अतिशय सुंदर असा उपक्रम आहे.
नॉनव्हेजची थाळी आहे आणि ही व्हेज थाळी आहे.
ऋषिकेश परिवारानं फक्त रानभाजी महोत्सव वनभाजी महोत्सव घेत नाहीये, तर त्यांच्या वेगवेगळ्या धार्मिक ट्रिप आयोजन करतात, त्यांचा पाटली महोत्सव कार्यक्रम असतो.
तुम्ही पाहू शकता, खूप छान पद्धतीने त्यांनी सजवलेली आहे थाळी.